मालेगावमध्ये घडलेल्या एका खूपच गंभीर घटनेला आज अचानकपणे एक वेगळं वळण मिळालं. मालेगाव येथील या भयानक प्रकरणातील आरोपीला शिक्षा का होत नाहीये किंवा न्याय मिळायला उशीर का लागत आहे, याची संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता. पण शेवटी आज या केसमध्ये एक नवीन आणि धक्कादायक गोष्ट समोर आली. या प्रकरणाच्या मुख्य साक्षीदाराबद्दल एक महत्त्वपूर्ण माहिती उघड झाली आहे. ही घटना प्रत्यक्ष घडत असताना ज्या व्यक्तीने ती डोळ्यांनी पाहिली होती, त्या साक्षीदाराविषयीची माहिती आता समोर आली आहे. या नवीन खुलासानंतर आता संपूर्ण चित्रच बदलून गेलं आहे. कालपर्यंत या घटनेबद्दल जे काही अंदाज लावले गेले होते किंवा जे काही बोललं जात होतं, ते सगळं आता चुकीचं ठरलं आहे. कारण ही घटना घडत असताना ज्या व्यक्तीने ती स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली होती, त्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराबद्दल एक महत्त्वाची माहिती मिळाली आहे. मालेगाव प्रकरणाला 15 दिवसांपेक्षा जास्त काळ उलटून गेला होता. आरोपीला 2-3 वेळा कोर्टात हजर केलं गेलं होतं. चौकशीचं काम सुरू होतं. प्रत्येक वेळी कोर्टाची पुढची तारीख मिळत होती. या आरोपीला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून दुसरे कोणी अशी चूक करण्याची हिंमत करणार नाहीत, अशी प्रत्येक सामान्य नागरिकाची अपेक्षा होती. मग शिक्षा का होत नव्हती? याचे कारण होते साक्षीदार. साक्षीदाराची येणे बाकी होते आणि अखेरीस आज साक्षीदाराची बातमी बाहेर आली. या साक्षीदाराने जे सांगितले ती गोष्ट अगदीच वेगळी निघाली. आता या प्रकरणाचा शेवटी निर्णय होणार आहे. आरोपी विजय खैरनार याला चौकात फाशी द्या किंवा त्याचा एन्काउंटर करा, अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून केली जात होती. पण कोर्टात फक्त तारखांवर तारखा मिळत होत्या. पण आज या प्रकरणाची खरी गोष्ट पहिल्यांदा समोर आली आणि त्यानंतर शासनाने जो निर्णय घेतला तो खूपच मोठा धक्का देणारा होता. मालेगाव अत्याचार प्रकरणात आज दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत. पहिल्या दिवसापासून जे काही दृश्य दाखवलं जात होतं ते शेवटी वेगळेच निघाले. कारण पीडित मुलीच्या आईनेही एक महत्त्वाचा खुलासा केला आणि साक्षीदाराची माहिती समोर आल्यामुळे या प्रकरणाचा निर्णय अखेर घेण्यात आला. या प्रकरणात काय निर्णय झाला, साक्षीदाराने काय सांगितलं, या प्रकरणाविषयीचे सगळे अंदाज कसे चुकीचे ठरले, आता न्याय मिळणार का, कोणती शिक्षा जाहीर झाली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. 16 नोव्हेंबर रोजी संपूर्ण राज्याला हलवणारी, धक्का देणारी घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडली. एका 3.5 वर्षांच्या लहान मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेतील आरोपी विजय खैरनार याला अटक करण्यात आली होती. जेव्हा त्याला पहिल्यांदा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर केले, तेव्हा लोकांमध्ये खूप मोठा राग होता. यामुळे कोर्टाचे दरवाजे तोडून आत घुसण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येकाचे म्हणणे एकच होते की याला लगेच शिक्षा द्या आणि फैसला करा. पण याची सुनावणी झाली, दुसऱ्यांदा झाली, तिसऱ्यांदा झाली, पण आज या प्रकरणात जी गोष्ट समोर आली ती एकदम वेगळी आहे. या प्रकरणाच्या साक्षीदाराबद्दल माहिती समोर आली आणि ज्यामुळे जे सत्य समजले ते काहीतरी दुसरेच असल्याचे स्पष्ट होत आहे. मुलीच्या आईनेही ही घटना पहिल्यापासून नेमकी कशी घडली हे सांगितले आहे. शेवटी मुलीच्या आईने मौन सोडले आहे.
हे भयंकर कृत्य करणाऱ्या नराधमाची पार्श्वभूमी काय आहे, त्याचे कुटुंबासोबतचे संबंध कसे आहेत, या घटनेत इतके दिवस काय घडामोडी सुरू होत्या आणि न्याय का मिळत नव्हता, याचे कारण आहे साक्षीदार. होय, महाराष्ट्रातील जनतेला विश्वास बसणार नाही अशी खरी गोष्ट आज उघड झाली आहे. ज्या दिवशी हे प्रकरण घडले तेव्हा जेवढा धक्का बसला नव्हता त्यापेक्षा मोठा धक्का आज संपूर्ण महाराष्ट्राला बसला आहे. कारण या प्रकरणातला एक सर्वात मोठा खुलासा समोर आला आणि त्यानंतर शासनानेही मोठा निर्णय घेतला आहे. पहा, या प्रकरणात आरोपीला पहिल्यांदा कोर्टात हजर करायचे होते तेव्हा मोर्चे काढणाऱ्या लोकांनी खूप मोठा राग व्यक्त केला होता. पण काल जे घडले ते खूपच वेगळे होते. न्याय मिळत नाही म्हणून डोंगराळे गावात उपोषण सुरू होते. उपोषणात या मुलीच्या वडिलांची तब्येत खूपच बिघडली होती. पण अखेर शासनाने एक निर्णय घेतला. हा निर्णय तेव्हा घेतला गेला जेव्हा या प्रकरणातील सर्वात मोठा खुलासा झाला. या खुलासानंतर न्याय प्रक्रियेला मोठा वेग मिळाला आणि त्याच वेगाने मोठा निर्णय घेण्यात आला. मग तो निर्णय काय होता, साक्षीदाराबद्दल कोणती माहिती समोर आली, हे सर्व आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. संपूर्ण महाराष्ट्र ज्या गोष्टीची आणि ज्या क्षणाची वाट पाहत होता ती प्रतीक्षा आता संपली आहे. कारण आज मोठे आणि भयंकर सत्य यामध्ये उघड झाले आहे. लोकांच्या भावना खूपच तीव्र झाल्या होत्या. सगळीकडे न्यायाची मागणी होती, पण न्याय प्रक्रिया हळूहळू सुरू आहे अशी शंका लोकांना वाटत होती. पण घटनास्थळी प्रत्यक्ष हजर असलेल्या व्यक्तीची माहिती मिळताच तपास आणि निर्णय लगेच झाला. सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू असताना कोर्टाबाहेर लोक जमा झाले होते, मोठे आंदोलन केले होते, घोषणाबाजी सुरू होती. पण आता विजयच्या शिक्षेबद्दल एक महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे. विजयची शिक्षा कमी होणार की काय, विजय निर्दोष सुटणार की काय, की विजयला कठोर शिक्षा होणार, याबद्दल एक धक्कादायक माहिती समोर आली. साक्षीदाराने नेमके काय सांगितले, ते बाहेर आल्यानंतर या प्रकरणाने गंभीर स्वरूप कसे धारण केले, सरकारी वकिलांनी मुलाखतीत नेमके काय सांगितले, या प्रकरणाचे धागेदोरे नेमके कुठे सापडले आहेत, आता याला कोणती शिक्षा होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे खूप तीव्र निषेध व्यक्त करत होता. आता शिक्षा होईल की नाही यावरून लोकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास उडाला होता. पण न्यायालयात सुनावणी झाली आणि संपूर्ण महाराष्ट्राला शांत करणारी एक घटनेची सत्यता बाहेर आली. पहा, झाले असे, मुलीच्या आईने मौन सोडले. आज पहिली गोष्ट जी घडली ती म्हणजे मुलीच्या आईने बोलण्यास सुरुवात केली. साक्षीदाराविषयी महत्त्वाची माहिती मिळाली आणि नंतर काय निर्णय झाला हे टप्प्याटप्प्याने आपण जाणून घेऊया. मुलीच्या आईने काय सांगितले आहे पहा. पूर्वी लोकांना वाटत होते की आरोपी अनोळखी होता, पण आरोपी जो विजय खैरनार आहे तो अनोळखी नव्हता. हा आरोपी त्यांच्या घरातील परिचयाचा होता. मुलीच्या आईचे, मुलीच्या आजीचे, मुलीच्या वडिलांचे संबंध त्या विजय खैरनारसोबत होते. ही माहिती आता समोर आली आहे. आता विजय खैरनार हा बांधकाम मजूर म्हणून त्या भागात काम करत होता. तो साधा मुलगा होता, तो बांधकाम मजूर होता. अनाथ असल्यामुळे अनेक गावातील लोक त्याला मदत करायचे आणि या पीडित मुलीसोबत देखील त्याचा परिचय होता.
कधीच त्याच्या वागण्यावर लोकांना संशय आला नव्हता. पण संशय आला नव्हता तरी देखील या व्यक्तीने असे कृत्य केले हे कोणाला कळालेही नाही. पण या सगळ्या गोष्टीमागे, या वाईट कृत्यामागे हा व्यक्ती असेल असे त्यावेळी कोणालाच वाटत नव्हते. पण अखेरीस घटना घडली. तपास सुरू होता, पण तपासामध्ये एक पुरावा मिळणे बाकी होते, एक गोष्ट सापडणे बाकी होते, तो म्हणजे साक्षीदार आणि या घटनेमध्ये वापरले गेलेले हत्यार. पण आता साक्षीदाराविषयी जेव्हा कोर्टात सरकारी वकिलांनी सांगितले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एक मोठा धक्का बसला. कारण 16 नोव्हेंबरला रविवार असल्यामुळे सुट्टी होती. त्या दिवशी गावातील सगळेच मुले घरी होते, सगळेजण खेळत होते आणि त्या ठिकाणी न्यायव्यवस्थेला देखील वाटत होते की हे सगळं करत असताना त्याला कोणीतरी पाहिले असेल, कारण त्याने अपहरण केले, त्यानंतर तो तिथे गेला, त्याने अत्याचार केला, त्याने काय केले, या सगळ्या गोष्टींना खूप वेळ लागला असेल आणि त्यावेळेत त्याला कोणीतरी पाहिले असेल अशी भावना होती. पण अखेर तो सर्वात महत्त्वाचा पुरावा आणि साक्षीदार याच्याविषयी माहिती आली आहे आणि त्यातल्या त्यात या आरोपीचा जोडीदार कोण होता याविषयी देखील महत्त्वाची माहिती आता समोर येताना दिसत आहे. या प्रकरणात साक्षीदार कोण असणार, या नराधमाचा जोडीदार कोण असणार याविषयीची माहिती त्या ठिकाणी समोर आलेली आहे. कारण त्या भागात 2 सीसीटीव्ही कॅमेरे असल्याची माहिती देखील पोलिसांना समजली होती. ते सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यानंतर त्या कॅमेऱ्यात काय सापडले, याचा साक्षीदार कोण, याचा जोडीदार कोण, हे दोन महत्त्वाचे प्रश्न अजूनही अनुत्तरित होते. मग याला नेमकी शिक्षा कोणती मिळणार? लोक थेट म्हणत होते, याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय शिक्षा द्यायची ती देतो. पण अखेर हे सगळं प्रकरण होत असताना नराधमाला पुन्हा एकदा कोर्टात हजर केले. कोर्टामध्ये हजर केल्यानंतर याला 11 डिसेंबरपर्यंत पुन्हा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे याला जेलमध्ये पाठवण्यात आले. पण शासनाने एक मोठा निर्णय घेतला की उज्ज्वल निकम हे जे खूप तज्ज्ञ कायदेतज्ञ वकील आहेत त्यांना या प्रकरणात आता सरकारी वकील म्हणून नेमले गेले आहे आणि ज्यामुळे आता पुढील सुनावणीला उज्ज्वल निकम हे त्या ठिकाणी उपलब्ध राहतील आणि ज्यामुळे या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा होणार अशा प्रकारची आशा आता निर्माण झाली आहे. याचा साथीदार कोण, याचा साक्षीदार कोण, याचा जोडीदार कोण याविषयी तपास अजून सुरू आहे. मीडिया रिपोर्टनुसार अजून कोणती माहिती त्या ठिकाणी मिळालेली नाही. तर या घटनेवर तुमचे नेमके काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.